नमस्कार प्रेक्षकांनो, तर आजच्या भागामध्ये आता मंजूच्या पाठीमागे ते तात्यासाहेबांचे पोरं लागलेले असतात आणि म्हणत असतात की शोधा रे तिला. पण आता मंजू काय त्यांच्या हाती लागत नाही. तर ते पोरं सगळीकडे शोधतात, पण इकडं ती मंजू पळत पळत येते. सत्या म्हणतो की वाघमारे अजून का आला नाही असेल बरं, असं म्हणतात. तर आता लगेच तिथे मंजू येते आणि सत्याला भेटते आणि म्हणते की सत्या मी आले आणि सत्या तू आता काळजी करू नकोस, तू ठीक हो आणि सत्या तू शांत राहा. आणि तर आता मंजू म्हणते की अरे सत्या तुला माहिती का माझ्या पाठीमागे काही पोरं लागली होती. तर सत्या म्हणतो काय तुमच्या पाठीमागे वाघमारे? तर आता लगेच सत्या घाबरून जातो. सत्या म्हणतो की थांब बघून येतो, पण कोणीच पोरं नसतात. तर सत्या म्हणतो की वाघमारे काळजी करू नका, कुणीच नाही आहे, कुणीच नव्हता हो. तर आता मंजूला तो पाणी वगैरे देतो, म्हणतो की पाणी प्या आणि शांत व्हा. तिथं मंजू बसते. तर आता मंजू सत्याला म्हणते की सत्या जेवण वगैरे करून घे, मी जाते आता, कारण की माझ्यावर परत डाऊट येईल, मला लवकर जावं लागेल. आणि मंजू जायला निघते. तर आता मंजू घरी येते. घरी आल्यानंतर आता मंजू तिथे बॅग वगैरे ठेवत असते. तर आता डीजे पण घरी येतो. डीजे तो पेपर वाचतो आणि तो बघतो, तर त्याच्यामध्ये सत्याची न्यूज त्या ठाकूर साहेबांनी सत्याविषयी काही पण लिहून दिलेलं असतं. तर आता ते वाचल्यानंतर आता डीजे खूप घाबरून जातो. तर डीजे घरी येतो. तर आता मंजू ते उभाच असते बॅग घेऊन. तेवढ्या तिथे डीजे म्हणतो की मंजू तिथे पेपरला बातमी बघ ना, अगं सत्यदादाची बातमी काय आली पेपरला, बघ ना मंजू तिथे लवकर. तर मंजू बघते. तर मंजू म्हणते काय बातमी आली आहे, अय्यो सत्याबद्दल असं कुणी लिहिले, हे सगळं खोटं आहे आणि मला हे पुरावा दाखवायचा आहे, सत्या निर्दोष आहे, मला सगळ्यांना दाखवायचं आहे असं म्हणते. तर आता लगेच त्यांच्या घरासमोर पत्रकार वगैरे जमा होतात. तर मंजू पत्रकार मंजूला विचारतात ही पेपरला न्यूज छापून आले सत्याबद्दल, ती खरी आहे का? तर मंजू म्हणते की नाही, आणि हे सगळं खोटं आहे आणि हे कोणतरी मुद्दामून सत्याला फसवण्यासाठी करतंय आणि जे कुणी असेल ना सत्याला फसवण्यासाठी करतंय ना त्याला मी लवकरच शोधून काढेल असं ती मंजू म्हणते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.